उन्हाळ्याची सुट्टी
म्हणजे गप्पा गोष्टी. उन्हाळ्याची सुट्टी
म्हणजे मज्जा मस्ती. उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे MSCIT.
10वी 12वीच्या परीक्षा संपल्या, आता मग पुढे काय करायचंय?
आमच्या ग्रुपचं ठरलंय.
अरे हो, पण काय ठरवलंय?
परीक्षेनंतर लगेचच MSCIT कोर्सला ऍडमिशन घ्यायचं आहे आणि डिजिटल मेगा ट्रेंड्सवर स्वार व्हायचं आहे.
हो, मला पण ऍडमिशन घ्यायचंय. मला पण घ्यायचंय. मला पण.
डिजिटल युगात कल्पकतेने जगायला शिकवणारा तसेच आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कॉम्प्युटर कोर्स आता आपल्या परिसरात श्री कॉम्प्युटर्समध्ये उपलब्ध.
आमचे वैशिष्ट्ये:
100% दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण,
CCTVसह आधुनिक व भव्य AC computer lab,
मुला मुलींसाठी स्वतंत्र बॅचेस,
ऑनसेट परीक्षा पास असलेले तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक,
प्रत्येक विद्यार्थ्यास स्वतंत्र कॉम्प्युटर व ई लर्निंगची सुविधा, सहज सोप्या आणि आपल्या मातृभाषेत शिक्षण.
MSCITचे अधिकृत परीक्षा केंद्र.
आम्ही शिकवतो लेटेस्ट तंत्रज्ञान, विंडोज 10, MS office 2019 सह बरेच काही.
श्री कम्प्युटर्समध्ये ऍडमिशन
म्हणजे उत्कृष्ट गुणवत्तेसोबत 100% परिपूर्ण प्रशिक्षण.
मग वाट कसली बघताय?
आजच आपला प्रवेश निश्चित करा.
संपर्क करा.
श्री कम्प्युटर्स, जुन्या बसस्टँड जवळ, महाराष्ट्र ग्रामीण बँकेखाली, गेवराई.
Mobile number
9404050552. Digital युगाचा स्ट्रॉंग पासवर्ड MSCIT.
द्यावी मायेची पाखर आणि हाताला आधार, येता क्षण कसोटीचे द्यावा विश्वासाचा धीर. संगणक विद्या देई झेप घेण्यासाठी बळ, खुले पंखांसाठी आता निळे विस्तीर्ण आभाळ.
डिजिटल युगाचा स्ट्रॉंग पासवर्ड MSCIT.